नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून बुधवारी प्रथमच विमानाचं लँडिंग आणि त्यानंतर टेक ऑफ करण्यात आलं. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं छोटं विमान विमानतळाच्या धावपट्टीवरून प्रथमच उतरवण्यात आलं. त्यानंतर त्याच विमानाने पुन्हा उड्डाणही केलं. हे विमान नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून चाचणी घेण्यासाठी आणण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर निश्चितच लवकरच विमानतळ सुरू होणार असा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात नवी मुंबई विमानतळाच्या कामाची सद्यस्थिती नेमकी काय आहे. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरा आहेत आलेख चाळके. मागील काही वर्षांमध्ये महाराष्ट्रासह संपूर्ण देशात विविध ठिकाणी रस्ते आणि रेल्वे विकासाचे प्रकल्प पूर्ण झाले आहेत. रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुधारण्यासाठी अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांचं काम पूर्ण करण्यात आलंय. मुंबईसाठीही गेल्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तब्बल 30,000 कोटीच्या प्रकल्पाची पायाभरणी केली. अटल सेतू, कोस्टल रोड हे प्रकल्प आता मुंबईकरांच्या सेवेत आहेत. अशाच एका बहुप्रतीक्षित नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टची माहिती आज आपण घेणार आहोत. दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अदानी समूहाद्वारे बांधलं जात आहे. 31 मार्च 2025 पर्यंत या विमानतळाचे व्यावसायिक कामकाज सुरू होऊन सद्यस्थितीत काही चाचणी उड्डाणं घेतली जात आहेत. नवी मुंबईतील विमानतळ हा देशातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प. मुंबईतील सध्याच्या विमानतळाची क्षमता परिपूर्णतेच्या पलीकडे पोहोचली आहे. तसंच शीघ्रगतीनं होणारा मुंबई महानगराचा विकास आंतरराष्ट्रीय हवाई वाहतुकीला मोठं आव्हान देणारा ठरणार असल्यानं प्रचंड क्षमतेच्या नवी मुंबई विमानतळाला महत्त्वाचे स्थान मिळणार आहे. विमानतळाच्या पहिल्या 2 टप्प्यांबरोबर एक टर्मिनल आणि एक धावपट्टी सुरू होऊ शकेल. तसेच वर्षाला 2 कोटी प्रवासी वाहून नेण्याची क्षमता या 2 टप्प्यांमध्ये आहे. या प्रकल्पाचे एकूण 5 टप्पे होणार आहेत. पुढील 3 टप्प्यामध्ये 4 टर्मिनल, 9 कोटी प्रवासी क्षमता असणारं हे विमानतळ असेल. नेरूळ आणि उरण रेल्वेस लागूनच विमानतळाचा हा प्रकल्प असून या विमानतळाच्या तिन्ही बाजूस मेट्रोची आखणी देखील अंतिम टप्प्यात आहे. हे विमानतळ मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटी प्रदान करणारं देशातील पहिलंच ग्रीनफील्ड विमानतळ असेल. या आंतरराष्ट्रीय विमानतळाला रस्ते व रेल्वे आणि मेट्रोची संलग्नता असेलच, मात्र भविष्यात जलमार्गाचा पर्याय सुद्धा उपलब्ध केला जाणार आहे. सध्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 म्हणजेच मुंबई पुणे महामार्ग, सायन पनवेल मार्ग, शिवडी चिर्ले सागरी सेतू, अमरा मार्ग, पाम बीच रोड, ठाणे बेलापूर मार्ग, सांताक्रूज चेंबूर मार्ग, पश्चिम उपनगरे दक्षिण मुंबई ईस्टर्न एलिव्हेटेड फ्रीवे हे मार्ग या विमानतळाला जोडले जाणार आहेत. खारकोपर उरण मार्गावरील तरघर रेल्वे स्थानक देखील विमानतळाच्या जवळच आहे. तसेच मेट्रोचे 3 मार्ग विमानतळाला जोडले जाणार आहेत. यासोबतच नवी मुंबईचे हे विमानतळ भारतातील अग्रणी मल्टीमॉडेल एव्हिएशन हब म्हणून विकसित होत आहे. या विमानतळामुळे मुंबईसह कल्याण, ठाणे, पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील हवाई प्रवास करणाऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे.
सद्यस्थितीत विमानतळाच्या धावपट्टीचं काम सुरू असून विमानतळाच्या आजूबाजूच्या संरक्षण भिंतींचे देखील बहुतांशी काम पूर्ण झालेलं दिसून येत आहे. तसेच विमानतळ व्यवस्थापन नियंत्रण केंद्र, अन्य इमारतींची कामे देखील प्रगतीपथावर आहेत. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानांनी या धावपट्टीवरून लँडिंग आणि टेक ऑफ केलं. त्यामुळे निश्चित कालावधीत ही कामं पूर्ण होतील अशी आशा आता पल्लवित झालेल्या आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आणि प्रकल्पांच्या माहितीसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.